भाजपचे तीन नेते आज विधान परिषदेच्या जागेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. कालच भाजपने त्यांच्या उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर करत याबाबत माहिती दिली होती. त्यानुसार आज विधान परिषदेच्या जागेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने हे तीनही उमेदवार अर्ज दाखल करतील. पण या तिघांनाच उमेदवारी का देण्यात आली, ते तीन उमेदवार कोण आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. विधान परिषदेच्या पाच आमदारांची विधानसभेवर निवड झाल्याने या पाच जागा रिक्त झाल्या आहेत. या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी येत्या सत्तावीस मार्चला निवडणूक होणार आहे. त्यासाठी आता भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीने महाराष्ट्रात होणाऱ्या विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी उमेदवारांची घोषणा केली आहे. विधान परिषदेच्या उमेदवारांबाबत चर्चा झाल्यानंतर अखेर काल भाजपची यादी जाहीर करण्यात आली. या यादीत Sandip Joshi, संजय Kenekar आणि दादाराव केचे यांच्या नावाचा समावेश आहे. यंदा विधान परिषदेतील पाच जागा रिक्त झाल्या आहेत. त्यात भाजपला तीन जागा मिळण्याचं निश्चित झाल्याचं यावरून स्पष्ट होतंय. पण भाजपने उमेदवारी दिलेले ते नेते कोण आहेत ते जाणून घेऊयात. पहिले आहेत Sandip Joshi. Sandip Joshi हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात. devendra fadnavis उपमुख्यमंत्री असताना त्यांना उपमुख्यमंत्री कार्यालयाचे मानद सचिव बनवण्यात आले होते. दोन हजार एकोणीस मध्ये Sandip Joshi यांना भाजपने विधान परिषदेची उमेदवारी दिली होती, पण त्यात ते पराभूत झाले होते. Sandip Joshi हे नागपूरचे महापौर असताना महापालिका आयुक्त तुकाराम मुंढे होते. यावेळी Sandip Joshi आणि तुकाराम मुंढे वाद चांगलाच रंगला होता. दुसरे आहेत sanjay kenekar. sanjay kenekar यांनी पक्षाचे महामंत्री म्हणून काम केलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या कामगार आघाडीत प्रदेशाध्यक्ष म्हणून ते सहा वर्ष कार्यरत होते. sanjay kenekar हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. त्यांची महाराष्ट्र शासनाकडून तेरा जुलै दोन हजार एकोणीस रोजी सभापतीपदी नियुक्ती झाली. या नियुक्तीनंतर म्हाडाच्या अंतर्गत विविध वसाहती योजना त्यांनी कार्यान्वित केल्या होत्या. गेली पस्तीस वर्ष sanjay kenekar राजकारणात सक्रिय आहेत. तिसरे आहेत दादाराव केचे. विधान परिषद निवडणुकीसाठी भाजपाकडून दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर आणि माधव भंडारी यांची नावे चर्चेत होती. त्यांची नावे दिल्लीला देखील पाठवण्यात आली होती. यातील केचे यांचं नाव फायनल झालं. विधानसभा निवडणुकीसाठी दादासाहेब केचे यांना उमेदवारी नाकारण्यात आली होती. मात्र आता त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली आहे. मात्र माधव भंडारी यांना उमेदवारी पुन्हा एकदा नाकारण्यात आली आहे. तर माधव भंडारी यांना उमेदवारी देण्यात आली नसल्याने सध्या अनेक जण नाराज आहेत. माधव भंडारी हे गेल्या अनेक वर्षांपासून भाजपा आणि संघ परिवारात निष्ठेने काम करत आहेत. दोन हजार चौदा साली सत्ता आल्यापासून माधव भंडारी यांना एकदाही महत्त्वाचे पद मिळाले नव्हते. राज्यात विधान परिषद आणि राज्यसभा निवडणूक आल्यानंतर प्रत्येक वेळी माधव भंडारी यांना संधी मिळेल अशी चर्चा होते. मात्र प्रत्यक्षात माधव भंडारी हे उमेदवारीपासून नेहमीच वंचित राहिलेले आहेत आणि आता देखील त्याच प्रकारची पुनरावृत्ती झाली आहे.
त्यामुळे भाजपा आणि संघ परिवारातील जुन्या जाणत्या लोकांच्या यावर काय प्रतिक्रिया येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान विधान परिषदेसाठी उमेदवारी देण्यात आलेल्या या तीनही उमेदवारांचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत सलोख्याचे संबंध असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या तिघांची नावे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीच सुचवली असल्याचा अंदाज लावला जातोय. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.